ओमकार एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले. कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, शिवानी रेसिडेन्सी, मुद्रे, कर्जत. Mobile number nine three seven zero seven two two three nine eight. कर्जतमध्ये सालाबादप्रमाणे शिवराज प्रतिष्ठान यांच्या वतीने शिवजयंतीचे आयोजन सकाळी शिवअभिषेक, पूजन आणि दीपप्रज्वलन कर्जतचे तहसीलदार धनंजय जाधव आणि प्रतिष्ठानचे सचिन भोईर यांच्या हस्ते पार पडले. त्यानंतर शिवज्योत दौड किल्ले भिवगड ते शिवस्मारक येथे आणण्यात आली. तसेच बाईक रॅली काढत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक येथे प्रतिष्ठानच्या वतीने पूजन आणि आरती करण्यात आली. सायंकाळी भव्य दिव्य शिवमिरवणूक व पालखी सोहळा कर्जत शहरातून काढण्यात आला. त्यानंतर शिवआरती व शिवगर्जना करण्यात आली. अशा पद्धतीने शिवजयंतीचा समारोप शिवराज प्रतिष्ठान कर्जत यांच्या सर्व पदाधिकारी आणि सभासदांच्या वतीने करण्यात आला. यावेळी कर्जतमधील तरुणांसह आबालवृद्ध मिरवणुकीत सामील झाले होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी.
हिंदू राष्ट्र की जय. ओम नमो पार्वती पते. हर हर भारत माता की जय. वंदे.